तिच्यासाठी मग हाताचा मळ हाय, तिच्यासाठी हाताचा मळ हाय आणि ललितनं गाजवली तळजाय, गाजवली तळजाय. द्यायला ह्यांना बी म्हणतात बास ग. आता मांग माझी कॉलर टाईट बाई ग, आता मांग माझी कॉलर टाईट आणायला पळ जाय, पैसे आणायला पळ जाय, ललितनं गाजवली तळ जाय. पैसे आणायला पळ जाय, ललितनं गाजवली तळ जाय. पैसे आणायला पळ जाय, पैसे आणायला पळ जाय, ललितनं गाजवली तळ जाय. पैसे आणायला पळ जाय, ललितनं गाजवली तळ जाय. कैक जोग त्यांचा मेळा ग, आल्या राधी बिगोळा ग. कैक जोग त्यांचा मेळा ग, आल्या राधी बिगोळा ग. असा टन मारवळ जाय, असाच टन मारवळ जाय, ललितनं गाजवली तळ जाय. असा साजननी काय गायलं होतं? ललितनं गाजवली पद्मावती. हा, इथं जमल्या ती किती किती न ललितनं गाजवली पद्मावती, असं काहीतरी गायलं होतं. पण ही पद्मावती नाही, ही काय? हा, मग पैसे आणायला पळ जाय, ललितनं गाजवली. हिथं जमल्या ती ग, हिथं जमले देवीचे दास ग, हिथं जमले देवीचे दास ग. त्यात सावकार आल्यात खास ग. उभा राहा, उभा राहा. त्यात सावकार आल्यात खास ग. इथं नानानी केलाय नास ग. द्यायला ह्यांना बी म्हणतात बास ग. नानाला कसलाच नको त्रास ग. या या या, स्कॅनर स्कॅनर आहे माझा, स्कॅनर द्या. सुट नसल्याचा जीवाला धास ग.
कळणारालाच कळ जाय, कळणारालाच कळ जाय. बरोबर आहे का? यमक बरोबर आहे का? सोन्या सांग, तुला कळतंय जास्त. कळणारालाच लय कळ जाय. काढलाय की लोकांना दाखवा. कळणारालाच ही कळ जाय आणि ललितनं गाजवली तळ जाय. ललितनं गाजवली तळ जाय. कुठं कुठं ही ती नंदिनी ग, कुठं कुठं ही ती नंदिनी ग, तिला माझा निरोप सांगा कुणी ग. जशी काय तिथं तू बसली लावून धुनी ग, तिथं बसली लावून धुनी ग, यायला जागा द्या तिला कुणी ग. हो सावकार, काय झालं? सुट्टी आहे की इथं? सुट्टी सुट्ट्या नाही चालले ना ना, सारखं नाही त्रास येत, काय टेन्शन घेऊ नका. सुखदेव साठे, सुखदेव साठे या गुरूंसाठी आमच्या ताईने बक्षीस दिलं, सन्मानित केलं. अंतरा सावंत यांच्याकडून सुद्धा या ठिकाणी बक्षिसाचा वर्षाव. संतोष देडेंचं गाणं या ठिकाणी एक मुकडा गातो नक्कीच. कुठं कुठं ही ती नंदिनी ग, तिला बाई जागा द्या ग कुणी ग. हा क्या बात आहे. गातो गातो ही सगळं ही संपू द्या पहिले गातो. तिच्यासाठी ह्यो हाताचा मळ हाय, बरोबर आहे का? बघ नीट लक्ष द्या, यमककडे लक्ष द्या. तिच्यासाठी मळ हाताचा मळ हाय, तिच्यासाठी हाताचा मळ हाय, आणि ललित गाजवली तळ जाय. गाजवली तळ जाय ग ललित.
एक या पोरांनी संतोष देडेसाठी बक्षीस दिलं. संतोष देडे आम्ही सोबत काम केलेलं आहे, माझी बरीचशी गाणी सोबत आहेत आणि त्यांनी मला आम्ही दोघांनी एक रेकॉर्डिंग केलेलं गाणं आत्ताशी आलं ते, आणि त्याच गाण्याची एक थोडी थोडक्यात झलक गातो. आंबाचं गाव तुळजापूर दिसत ग गुलजार, स्वर्गाहून सुंदर अंबाबाईचं तुळजापूर, स्वर्गाहून सुंदर अंबाबाईचं तुळजापूर. हो अगं आंबाचं गाव डोंगरावर, आंबाचं गाव डोंगरावर दिसत गुलजार, स्वर्गाहून सुंदर अंबाबाईचं तुळजापूर. अंबाबाई बरीचशी बरीचशी मंडळी आहेत. सोन्या आमचा गायचा आहे, सोन्यासारखं गातो, पण दोन मिनिटं एक फक्त मुकडा गातो. हे बाळा एक मुकडाच गातो फक्त. आता अजून खास पोरांची फरमाईश आहे, खास कैलास कांबळेंनी फर फरमाईश दिली. कैलासच आहे ना? कैलास नाव काय यांचं नाव काय? बापू शेलार. कैलास कांबळे कोण आहे? कोणतं? एक गातो तुमचा. बरं बरं ठीक आहे. सगळ्यांच्या फरमाईशीनुसार एक गातो आणि माझं रामकृष्ण हरी करतो. आधी आधी कधी दिलीपराव आधी म्हणजे ही माझं बारकं होतं तवा, आता मोठं झालंय तवाच सांगतोय. कधी आधी आधी जुन्या काळामध्ये मग म्हणलं की वाटायचं वाईट, मांग म्हणलं की वाटायचं वाईट, मांग मांग मांग, पर क्या थी हमारी मांग? अरे इंसान बने जीने जीने दो, यही थी हमारी मांग. क्योंकि स्वराज्य मेरा जन्म सिद्ध हक है तो तिलक की मांग थी. सीखो, संगठित बनो, संघर्ष करो, ये तो डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर की मांग थी. अस्पृश्यता खत्म करो, ये तो महात्मा फुले की मांग थी. लेकिन मांग में मांग ऐसी भी एक मांग थी कि जीऊंगा तो मेरे देश के लिए और मरूंगा तो मेरे देश के लिए, मेरे लहू की वस्ताद की मांग थी.
आणि म्हणून सांगायचंय, आधी आधी जुन्या काळामध्ये मांग म्हणलं की वाटायचं वाईट, मांग म्हणलं की वाटायचं वाईट, कारण आता मांग माझी कॉलर टाईट टाईट, आता मांग माझी कॉलर टाईट टाईट, आता मांग माझी कॉलर टाईट. कित्येक युगे जातीवादी आणि पिडलं, आडनाव लावल्यालं ते बी आम्हा नडलं. आंबोज म्हणतात मला, हा हा पट्ट्याला आंबोज म्हणतात. कित्येक युगे जातीवादी आणि पिडलं, आडनाव लावल्यालं ते बी आम्हा नडलं. चळवळीच जे डपडं कडकडलं, डपड्याचं टिपरू आता पेनासारखं घडलं. हे वा. मग मधी मधी म्हणजे जी मधी मधी येते ती नाही बरं का, आमच्या हापिसामध्ये आमच्या हापिसात झकपकती लाईट. हा अन्वित शिंदे यांच्याकडून या ठिकाणी मांग माझी कॉलर या गीतासाठी बक्षीस. वा वा, माझा परम शिष्य आहे आणि त्याला सुद्धा उभा राहायला सांगितलं. कारण का मधी मधी आमच्या हापिसामध्ये आमच्या हापिसात झकपकती लाईट, कारण आता मांग माझी कॉलर टाईट टाईट, आता मांग माझी कॉलर टाईट. नव्हतं शिक्षण, राहणी बाणी नव्हती, काय होत पूर्वी? बोलणं मंगाळ होत, स्वच्छ राहणी नव्हती. हे काय होतं पूर्वी? होय मावले हो, पूर्वी काय होतं? वलानीला चाण्या लटकत होत्या, त्याच्यावर माशा भटकत होत्या. आणि माझ्या कालच्या त्या उपाशी पिढ्या आज परातीवर पराती कशा मटकत होत्या. आणि म्हणून सांगायचं, नव्हतं शिक्षण राहणी बाणी नव्हती, बोलणं वांगाळ होत स्वच्छ राहणी नव्हती. हा आम्हाला समजणारी जात शानी नव्हती, कुठं लहुजींची अण्णांची गाणी नव्हती,
कुठं लहुजींची अण्णांची गाणी नव्हती, कुठं लहुजींची अण्णांची गाणी नव्हती,
कुठं लहुजींची आणि अण्णांची गाणी नव्हती. मग हे वातावरण कुणी तयार केलं सगळं? अण्णा भाऊंची गाणी कुठून आली? कुठून आली गाणी अण्णा भाऊंची? हा मग सगळ्यांचा आवाज आला पाहिला, आलाय का माझ्याकडनं? मग असली बुद्धी असली सांगा होती का कधी? मग चंदनाने केलंय राईट, केलंय का राईट? बोला जय लहुजी. ओय अंबुजाय हो, बोला सगळ्यांनी, बोला जय लहुजी. मागचे कोंगडे आहेत काय? आर जय लहुजी म्हणायला तुमचं काय दुखत? त्यांनीच केलंय आपल्याला गुलामीतून मुक्त. जय लहुजी, आर जय लहुजी म्हणायला तुमचं काय दुखत? त्यांनीच केलंय आपल्याला गुलामीतून मुक्त. आणि खरा जर जातीवर बिंबीच्या देठापासून जर जय लहुजी पाहिजे असेल तर त्याला अस्सल मांगाच्याच पोटचं असावं लागतं. बोला आता जय लहुजी, हा हे पाहिजे.
जय लहुजी.
मग असली बुद्धी सांगा होती का कधी? मग चंदनाने केलंय राईट. त्याचं कारण आहे, त्याचं कारण काय की आता मांग माझी कॉलर टाईट, टाईट मांग माझी कॉलर टाईट, मांग माझी कॉलर टाईट, आता मांग माझी कॉलर टाईट, आता मांग माझी कॉलर टाईट.